संधी व संधीचे प्रकार बघितले होते मागच्या व्हिडिओत. तर आपण आज बघणार आहे की संधीचे आपण तेव्हा प्रकार बघितले होते की स्वर संधी, व्यंजन संधी आणि विसर्ग संधी. तर आपण आता संधीचे प्रकार पैकी स्वर संधीचे अजून सात प्रकार पडतात, ते सात प्रकार आपण बघणार आहोत. तर ते कोणते कोणते सात प्रकार? दीर्घादेश स्वर संधी, गुणादेश स्वर संधी, वृद्ध्यादेश स्वर संधी, यनादेश स्वर संधी, अयादी आदेश स्वर संधी, पूर्वरूप स्वर संधी आणि पररूप स्वर संधी. तर मग आपण पहिली दीर्घादेश स्वर संधी बघू. दीर्घादेश स्वर संधी म्हणजे काय? ऱ्हस्व किंवा दीर्घ स्वरापुढे, ऱ्हस्व किंवा दीर्घ स्वरापुढे सजातीय ऱ्हस्व किंवा दीर्घ स्वर. काय इथं? ऱ्हस्व किंवा दीर्घ स्वरापुढे सजातीय त्याच जातीतला ऱ्हस्व किंवा दीर्घ स्वर आला असता त्या दोन बद्दल दीर्घादेश होतो, म्हणजे दीर्घ होतो. जो स्वर आहे तो त्याच जातीतला दीर्घ स्वर होतो, त्यास दीर्घादेश स्वर संधी असे म्हणतात. तर मग उदाहरण काय आहे आपलं? आपण उदाहरण बघू की आता हा ऱ्हस्व आहे, अ हा ऱ्हस्व आहे आणि अ हा अ सुद्धा ऱ्हस्व आहे. मग याचा काय झाला? अ अधिक अ आ झाला, कारण दीर्घादेश स्वर संधी आहे इथं. म्हणजेच मग उदाहरण बघू आपण, सूर अधिक असुर बरोबर सुरासुर, दीर्घ झाला का नाही इथं? ह्या अचा आणि ह्या अचा काय झाला? दीर्घ झाला. परत दुसरं आहे अ अधिक आ, काय होणार? आ होणार. म्हणजे देव अधिक आलय, देवालय, दीर्घ झाला इथे सुद्धा. अ अधिक आ बरोबर दीर्घ आ. परत आता इथं आ अधिक अ जरी असले तरी काय होणार? आ होणार त्याचा, बरोबर. विद्या अधिक आर्थी, विद्यार्थी. त्याचबरोबर इथे आ अधिक आ जरी असला तरी सुद्धा काय होणार? आ होणार. मग महिला अधिक आश्रम, महिलाश्रम. हे झालं अ च आणि आच. आता इच बघू आपण. इच बी तसंच आहे, ऱ्हस्व किंवा दीर्घ स्वरा पुढे सजातीय ऱ्हस्व किंवा दीर्घ स्वर आला असता त्या दोन बद्दल दीर्घ स्वर होतो, त्याच जातीतला दीर्घ स्वर होतो, त्याच दीर्घादेश स्वर संधी असे म्हणतात. मग कोणते कोण? ई ई अधिक ई बरोबर ई, कवी अधिक इच्छा कविच्छा, परत ई अधिक ई बरोबर ई, ऋषी अधिक ईश्वर ऋषीश्वर, परत ई अधिक ई बरोबर ई, देवी अधिक इच्छा देवीच्छा.
परत ई रस दीर्घ ई अधिक दीर्घ ई बरोबर दीर्घ ई बरोबर पार्वती अधिक ईश बरोबर पार्वतीश. हे झालं दीर्घादेश. हे ईची उदाहरण, अ ची अ ची आणि ईची उदाहरण झाली. आता आपण उ ची उदाहरण बघू. तर उची उदाहरण कोणती आहे? उ अधिक उ, उ अधिक उ बरोबर उ. याचं उदाहरण काय मग? गुरु अधिक उपदेश, गुरु अधिक उपदेश बरोबर गुरुपदेश. परत ऱ्हस्व उ अधिक दीर्घ उ बरोबर उ. याचं उदाहरण काय आहे? लघु अधिक उर्मी, लघु अधिक उर्मी बरोबर लघुर्मी. दीर्घ झाला का नाही इथं? परत इथं आपण आता दीर्घ उ घेतला अधिक ऱ्हस्व उ तरी काय होणार? दीर्घ उ होणार याचा. याचं उदाहरण काय आहे? भू अधिक उद्धार, तर काय होणार याच? भूद्धार, भूद्धार.
परत आपण इथे समजा जर दीर्घ उ घेतला आणि प्लस दीर्घ उ घेतला तर काय होणार? दीर्घ उ होणार. याचं उदाहरण काय आहे? भू अधिक ऊर्जित, भू अधिक ऊर्जित बरोबर भुर्जित. भुर्जित. आता आपण ऋचं उदाहरण बघू. तर ऋचं काय उदाहरण आहे? रू अधिक रू, ऱ्हस्व उ अधिक ऱ्हस्व रू, ऱ्हस्व रू अधिक ऱ्हस्व रू बरोबर दीर्घ रू. मग याचं उदाहरण काय आहे? मातृ अधिक ऋण बरोबर मातृण. तर ही झाली दीर्घादेश स्वर संधी. समजली दीर्घादेश स्वर संधी काय? ऱ्हस्व किंवा दीर्घ स्वरापुढे त्याच जातीतील ऱ्हस्व किंवा दीर्घ स्वर आल्यास त्याबद्दल दीर्घ स्वर होतो, म्हणजेच दीर्घादेश होतो, त्याला दीर्घादेश स्वर संधी असे म्हणतात. तर आपण आता दुसरी संधी बघू, दुसरी स्वर संधी बघू, गुणादेश स्वर संधी. तर गुणादेश स्वर संधी म्हणजे काय? अ किंवा आ याच्याबद्दल काय होतो? ई किंवा ई होतो. आपण मागे बघितलेले की गुण ए ए परत ओ, अर, अल हे आपण मागे गुण बघितले होते, नियम काय आवश्यक नियमांमध्ये, त्याच गुणांची ही गुणादेश स्वर संधी.
तर मग अ किंवा आ यांच्या पुढं यांच्या पुढे जर ई किंवा ई आला, अ किंवा आ यांच्या पुढे जर ई किंवा ई आला तर त्याचं काय होतं? ए होतो. काय होतं? ए होतो. तसंच जर उ किंवा उ याच्या पुढे जर रू किंवा त्याच अ किंवा अ पुढे जर उ किंवा उ आला, अ किंवा आच्या पुढे उ किंवा उ आला तर त्याबद्दल काय होतो? ओ होतो. ओ. जर रू किंवा रू आला, अ किंवा आच्या पुढे जर रू किंवा रू आला तर त्याबद्दल काय होतो? अर होतो. आणि अ किंवा आच्या पुढे जर रू आला रू आला तर त्याचा अल होतो. समजलं? तर आपण याची उदाहरणं बघू आता. अ अधिक ई तर काय होणार मग? अ च्या पुढे ई आल्यावर काय होतो? ए होणार त्याचा, बरोबर ए. मग ईश्वर अधिक इच्छा बरोबर ईश्वरेच्छा. ईश्वरेच्छा. आणि त्याच्याच जागी जर दीर्घ जरी आला या ईच्या जागी अ अधिक ई तरी काय होतो? ए होतो, बरोबर. गण ग न अधिक ईश बरोबर गणेश. परत जर आच्या पुढे जरी ई आला तरी काय होतो? ए होतो. उदाहरण, लंका, लंका अधिक ईश्वर बरोबर लंकेश्वर. माहिती आहे ना लंकेश्वर म्हणजे कोण? रावण. तर जर मग आच्या पुढे हा ऱ्हस्व ई जरी आला तरी त्याचा काय होतो? ए होतो. यथा अधिक इष्ट, यथा अधिक इष्ट बरोबर यथेष्ट, यथेष्ट. आता जर अच्या पुढे जर उ आला, अच्या पुढे जर उ आला तर त्याचा काय होतो? इथे आपण दिलेलं आहे, अ किंवा आच्या पुढे जर उ किंवा उ आला तर त्याचा ओ होतो. तर आपण उदाहरण बघू. अ अधिक उ बरोबर ओ. उदाहरणार्थ सूर्य अधिक सूर्य अधिक उदय बरोबर सूर्योदय.
त्याचबरोबर अ अधिक उ दीर्घ उ, अ अधिक दीर्घ उ बरोबर ओ. उदाहरण एक अधिक ऊन, एक अधिक ऊन बरोबर एकोण. परत आच्या पुढे उ आला त्याचा सुद्धा काय होतो? ओ होतो. बरोबर. उदाहरण काय? धारा अधिक उष्ण, धारा अधिक उष्ण बरोबर धारोष्ण. परत आच्या पुढे जर उ आला तरी काय होतो? ओ होतो. उदाहरण गंगा अधिक उर्मी, गंगा अधिक उर्मी बरोबर गंगोर्मी. आता आपण ऋच आणि ऋच उदाहरण बघू. ऋच उदाहरण काय मग? अच्या पुढे.
रू आला तर काय होतो त्याचा? अर होतो. इथं आपण लिहिलंय गुणे अर, अच्या किंवा आच्या पुढे रू किंवा रू आला तर त्याचा अर होतो. मग उदाहरण काय याचं? महा देव अधिक ऋषी बरोबर देवर्षी. आलं का नाही? अर देव अर्षी, रू लुप, रुचा लोप झाला, देवर्षी. परत जर आच आच्या पुढे जर काय आला, आच्या पुढे जर मग रू आला परत तरी काय होणार? त्याचा अर होणार. उदाहरणार्थ महा अधिक ऋषी बरोबर महर्षी. आता आपण ऋचं उदाहरण बघू. ऋ तर मग काय काय इथं अ किंवा आच्या पुढे ऋ आला असता त्याचा काय होतो? अल होतो. उदाहरणार्थ अ अधिक ऋ बरोबर अल. उदाहरण काय मग? मम अधिक ऋकार ऋकार बरोबर बरोबर ममलकार ममलकार. तर आपण आज आता इथेच थांबूया. उद्या आपण बघूया की वृद्धादेश स्वरसंधी आणि यणादेश स्वरसंधी. तर या दोन संधी आपण उद्या बघू. तर आपण आज इथेच थांबूया. धन्यवाद. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला त्याच्याबद्दल धन्यवाद.